नमस्कार मित्रांनो, जर आपल्या घरात असा जर जाळ चालत असेल तर आपण कशा पद्धतीनं दुरुस्त करावा, तर हे मी तुम्हाला आज शिकवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर पहिल्यांदा मित्रांनो हे आपल्याला पहिले हे लागणार आहे पाना. अशा पद्धतीनं हे बर्नर खाली घ्यायचे. हे 10चा बोल्ट आहे, तर 10 नंबरचा पाना आपल्याला लागणार आहे. अशा पद्धतीने हे नट खोलायचं आहे. हे बर्नर खोलल्यानंतर आपल्याला बघायचं कुठं घाण वगैरे आहे का. तर त्यानंतर आपल्याला हे असा एक कपडा लागणार आहे. हे कपडा ह्या पद्धतीनं असं एक लांबकं मार्तूल एक लागणार आहे. ह्या पद्धतीनं मार्तूल याच्या मधात असं सोडून एकदम साफ करायचं आहे. अशा पद्धतीनं एकदम ओके झालं, क्लीन झालं तर समजायचं याच्यात काही घाण अटकली नाही. त्यासाठी जी हवा पास व्हायची ती इथं रोखत होती. आता बघूत आपण आपला गॅस कसा चालतो. तर ह्या पद्धतीने एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपलं बर्नर आपण साफ केलेलं आहे. तरी आणखीन एकदा बघतो, तुम्ही घरच्या घरी करू शकतात. अशा पद्धतीने करायचं मित्रांनो, जेणेकरून ह्याच्यामध्ये काही घाण वगैरे अटकू नये. बघा पूर्ण क्लीन झालेलं आहे. चला तर आपण हे बसूयात. तर मित्रांनो तुम्ही बघितलं होता की आपला गॅस कसा चालत होता. आता आपण फिट केलेला आहे, तरी बघू कशा पद्धतीनं आपला गॅस चालेल, व्यवस्थित दुरुस्त झाला का नाही हे एक बघू. तर मित्रांनो चला मी गॅस चालू करतो. तर बघा मित्रांनो किती व्यवस्थित पद्धतीने आपला पहिल्यासारखा गॅस चालत आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.